Rayat Edutech मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला यू डायस मध्ये असणारे अपार आयडी Ssc बोर्डच्या वेबसाईटमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे अपार आयडी ची आपल्याला माहिती द्यायची. जेवढे जनरेट झालेले तेवढे आपण अपार आयडी या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी वेबसाईटवर बोर्डाच्या वेबसाईटवरती द्यायचे आहे. तर त्यासाठी सर्वात प्रथम काय करूया आपण, यू डायसला नियमितप्रमाणे लॉग इन करा. त्यानंतर अपार मॉड्यूलला जा. आपला दहावीचाच क्लास, फक्त दहावीच्याच विद्यार्थ्यांचे अपार आयडी आपल्याला दहावीच्या बोर्ड परीक्षेला जेवढे विद्यार्थी बसले होते त्यांचे आपल्याला अपार आयडी या ठिकाणी नोंदवायचे आहेत. आता सुरुवातीला सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणाहून आपण अपार आयडी काय करू शकता, तुम्ही या ठिकाणी कॉपी करू शकता. हा अपार आयडी या ठिकाणी कॉपी करून जायचं. या ठिकाणी आपण महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या वेबसाईटवरती आलो. त्यानंतर ऍप्लिकेशन मध्ये खाली आपल्याला अपार आयडी अपडेशन म्हणून आहे. त्या ठिकाणी आपल्याला ज्या विद्यार्थ्याचा अपार आयडी आहे तो विद्यार्थी आपण या ठिकाणाहून शोधून आपण त्या ठिकाणी त्याची माहिती भरू शकतो. आता या ठिकाणी ऐश्वर्या हिचा मी अपार आयडी या ठिकाणी ती सर्च सर्च दोन्हीही ऑप्शन तुम्हाला करू शकता किंवा आपल्या बोर्डाच्या वेबसाईटला देखील तुम्हाला सर्च ऑप्शन आहे. त्यानंतर तो संबंधित विद्यार्थी सिलेक्शन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अपार आयडी आणि स्टार अशा पद्धतीचा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्याच ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि जो तुम्ही कॉपी केलेला आहे तोच या ठिकाणी पेस्ट करायचा आहे आणि अपडेट या बटनावरती क्लिक करायचा आहे. हा आपला अपार आयडी झाला. अशाच पद्धतीने किंवा तुम्हाला सिक्वेन्सली जायचं असेल तर आता या ठिकाणी दोन नंबर, एक नंबरचा भरलेला आहे, दोन नंबरचा आपल्याला भरायचा असेल या विद्यार्थ्याचा, तर ह्या ठिकाणी आहे मोरे रामदास आहे. या ठिकाणी आपण सरळ सर्च केल्यानंतर संबंधित विद्यार्थ्याची आपल्याला या ठिकाणी माहिती येते. माहिती आल्यानंतर आपल्याला तो संबंधित जो अपार आयडी आहे तो या ठिकाणी कॉपी करा, वेबसाईटवरती जा, सलग दोन नंबरचा आहे त्याच्यामुळे या ठिकाणी अपार आयडी या ठिकाणी पेस्ट करा, कंट्रोल व्ही करा. इथं इथं डायरेक्ट कारण पेस्ट ऑप्शन येत नाही, इथे कंट्रोल व्ही करा आणि अपडेट करा. अशा पद्धतीनं आपण शॉर्टकट काम करून हे आपल्या संबंधित बोर्डाची माहिती आपण भरू शकतोय. अगदी अगदी सोपं आहे. जर तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर आताच आपल्या Rayat Edutech या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या इतर मित्रांना देखील हा व्हिडिओ पाठवा नक्की. जय हिंद, जय कर्मवीर.